आणि इथल्या विद्यमान आमदारांचा फरक कळून चुकला होता आणि त्यांचे जे हाल झाले, त्यांचा जो कष्ट झाले त्यांना, त्यातून हा राग येणारच होता. बापूंशिवाय पुरंदर हवेलीला पर्याय नाही हे पुरंदर हवेलीकरांनी परत एकदा सिद्ध केलं आणि बापूही त्यांच्या शब्दावर ठाम राहून पुरंदर हवेलीसाठी असंच पुढे काम करतील आणि पुरंदर हवेलीचा विकास करतील.
मतदारांना काय सांगाल, कार्यकर्त्यांना काय?
मतदारांना, कार्यकर्त्यांना आम्ही नेहमीच नतमस्तक असतो आणि यावेळेस प्रत्येक कार्यकर्त्याने अक्षरशः पोटला सुजेपर्यंत आणि वजन कमी होईपर्यंत एवढं प्रेम केलंय मतदारांचं आणि कार्यकर्ते नाही तर सगळे आमच्या घरातल्या सारखे. बापू नेहमी म्हणतात, मी या तालुक्याचा कुटुंब प्रमुख आहे, तसेच ते आमचे सगळे घरातले सगळे सोयरे नातेवाईक आहेत. याप्रमाणे त्यांनी तिघून काम केलं आणि या पुढच्या काळात आमची जबाबदारी, बापूंची जबाबदारी खूप वाढली असेल की त्यांना उज्ज्वल भविष्य बापू देतील.
Okay, thank you.